आज आपण ज्वारीच्या पिठाचे खमंग, कुरकुरीत आणि पौष्टिक धिरडे बघणार आहोत. हे सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला आणि रात्रीच्या जेवणाच्या वेळेला पटकन तयार होतात.
नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठाचे धिरडे बघणार आहोत. हे ज्वारीचे धिरडे आपल्याला नाश्त्यासाठीही होतात आणि डब्यावर देण्यासाठी पण होतात. दुपारी जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी छान लागतात. नुसते जरी खाल्ले तरी पण ते चवदार लागतात. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, पाव वाटी रवा घेतला आहे, चवीपुरतं मीठ घेते, चवीनुसार मीठ घ्या तुम्ही. ज्या वाटीने मी ज्वारीचं पीठ घेतले त्याच वाटीने बघा मी एक वाटी पाणी घेतले. आता आपण हे थोडं थोडं याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. पाणी एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकेल तसं लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. अजून पाणी टाकूया. पाणी कमी पडतंय, मी अजून पाणी घेते. बघा मी दुसरी वाटी घेतले, अर्ध अर्धी वाटी पाणी टाकून बघते. हे मिश्रण बघा असं तयार करायचं आहे. या मिश्रणामध्ये रवा टाकला, तो रवा भिजवण्यासाठी दहा मिनटं तरी हे झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये मी हे चार मिरच्या कुटून घेते. चार मिरच्या अशा घ्यायच्या या. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. अर्धा चमचा जिरं टाकते. चार लसणाच्या पाकळ्या घेतल्यात त्या टाकते. आता आपण हे सगळं बारीक कुटून घेऊया. कुटून टाकल्यामध्ये ते धिरडे चवीला छान लागतात. दहा मिनटं मी ज्वारीचं पीठ आणि रवा भिजवून घेतलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊया. हे मी मिरच्या कुटलेले टाक का मिरच्या आणि लसूण कुटून घेतलेले ते टाकते. याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ तुम्हाला पाहिजे असेल तर तांदळाचं पीठ पण तुम्ही टाकू शकता. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकते. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे तो टाकते. हिरवी कोथिंबीर चिरून घेतले ते टाकते. ओवा घेतला आहे बघा मी असं हातावरती बारीक करून असं थोडीशी हळद टाकते.
आपण हे सगळे मिक्स करून घेऊया. हे थोडंसं मला घट्ट वाटतं तर याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेते. थोडं हिंग टाकते. हे सगळं आता मिश्रण आपण एकत्र मिक्स करून घेऊया. ज्वारीचे धिरडे आता करून घेऊया आपण. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं. तवा मी गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम होऊन द्यायचा. तेल बघा ब्रशने लावून घ्यायचं. मिश्रणात आपण हे पेल्याने टाकून घेऊया. असं गोल गोल करत टाकून घ्यायचं. तुम्हाला जसं लहान मोठे पाहिजे तसं तुम्ही टाकून घ्या. याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. पलटी करायला घाई नाही करायची, नाही तर तुटतात ते. हे ज्वारीचे धिरडे ज्यांना डायबिटीज शुगरचा त्रास असेल त्यांना हे खाण्यासाठी खूप चांगलं आहे. दोन तीन मिनटांनी मी उघडून बघते, झाकण काढून बघते. बघा वरून सुकलं हे. वरून जेव्हा सुकले तेव्हा ते पलटी करून घ्यायचं. ते अगोदर जर केलं तर तुटतात ते. वरून जर आपण असं तेल लावून घेऊया बघा हे. तर आपण हे बघा अलगद काढून घ्यायचं. बघा निघायला लागले, मस्त झालं आपलं, छान झाले. आता पलीकडच्या साईडने पण दोन तीन मिनटं भाजून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा. दोन तीन मिनटांनी बघा मी झाकण उघडून बघते. पलीकडे पण बघा छान भाजलं गेलं आहे. अशाच प्रकारे दोन्ही साईडला खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपलं ज्वारीचं धिरडं तयार झालं आहे. हे नुसतं खाल्लं तरी पण छान लागतं किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सॉसबरोबर छान लागतं. आता मी तुम्हाला दुसरं एक करून दाखवते. थोडं तेल लावून घेऊया. पेल्याने ना मिश्रण सोडायचं, म्हणजे आपल्याला सोडायला बरं पडतं. हे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं टाकायचं आहे.
झाकण ठेवून दोन तीन मिनटं आपण भाजून घेऊया. दोन मिनटं झाले बघा, मी झाकण काढून बघते. वरून थोडं तेल लावते बघा. घेऊया. दोन्ही साईडने भाजून घ्यायचं बघा. बघा मस्तपैकी भाजले, मस्त जाळी आली अशी. पुन्हा हे आपण दोन मिनटं भाजून घेऊया. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा युजफुल वाटला तर माझ्या चॅनलला लाईक करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी महत्त्वाचा असतो. दोन तीन मिनटांनी मी झाकण काढून बघते. मस्त आपलं जाळीदार बघा ज्वारीचं धिरडं तयार झाले. पलटी करून बघते, खरपूस भाजले बघा हे ज्वारीचं धिरडं बघा कसं तयार झालं आहे, छानपैकी मस्त जाळीदार तयार झाले. हे नुसतं जरी खाल्लं तरी छान लागतं हे. आता अशाच प्रकारे सर्व मी धिरडे करून घेते. दहीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर हे ज्वारीचे धिरडे चवदार आणि टेस्टी लागतात. घरातल्या पिठापासून कमी साहित्यामध्ये आपले हे जे ज्वारीचे धिरडे तयार होतात. हे नाश्त्याच्या वेळेला डब्याला द्यायला पण होतात, दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणालाही खायला छान लागतात हे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा युजफुल वाटला तर माझ्या चॅनलला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी महत्त्वाचा असतो. तर भेटूया पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.